नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपलं सर्वांचं मी प्राध्यापक दीपक चव्हाण माझ्या या Chavan Commerce Classes या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, हिवाळी 2023मध्ये झालेल्या सर्व परीक्षांमध्ये त्यामध्ये बॅकलॉग आणि रेग्युलरच्या परीक्षा असतील, अकाउंट हा विषय जो आहे ह्या महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने आपण लेक्चर जवळपास विद्यार्थ्यांना ऑनलाईन या ठिकाणी यूट्यूबला दिलेले होते. त्यासोबत आपलं या ठिकाणी जे कोर्स आहे ते कोर्स पण आपण दिलेले होते. त्या अनुषंगाने आता जे पुढची बॅचेस आहेत 2024मध्ये होणारे आपले ऑनलाईन बॅचेस, हे सर्वचे सर्व बॅचेस जे आहेत हे सर्वचे सर्व आपल्या ॲप्लिकेशनमध्ये होणार आहेत. यामुळं यावर्षी आपले जे कोर्स आहेत ते कोर्स तुम्हाला यूट्यूबवरती मिळणार नाहीत. त्यामुळं माझं प्रत्येक विद्यार्थ्याला हे सांगणं आहे की तुमच्याकडं अजून म्हणजे आता जानेवारी सुरू आहे, जानेवारी म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मेमध्ये तुमची परीक्षा असू शकते. त्यामुळं तुमच्याकडे 3 ते 3.5 महिने आहे. तर तुम्ही नक्की हा ॲप्लिकेशन जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा देतो आहे, किंवा वरती बघा डाव्या साईडला ॲप्लिकेशनचं नवदीप कॉमर्स क्लासेस नाव आहे, हा तुम्ही प्ले स्टोअरवरती जर टाकला तर तुम्हाला तिथून पण सुद्धा तो ॲप्लिकेशन डाउनलोड करता येतो. आणि त्यामध्ये मग जे काही आहे ते महत्त्वाचे जे कोर्स आहे तुम्हाला ते कोर्स तिथून घरी खरेदी तुम्ही करू शकता. B.Com first इयरचे विद्यार्थी असतील, तुम्हाला सेकंड इयरचं CBCSचा जो नवीन पॅटर्न आहे, सिलेबस आहे, त्याच्या अनुषंगाने सोप्या आणि साध्या पद्धतीनं या ठिकाणी कोर्स डेव्हलप केलेला आहे. B.Com second इयरचे आता महत्त्वाचे 3 सब्जेक्ट या ठिकाणी मेजर सब्जेक्ट विद्यार्थ्यांना आहे चौथ्या सेमिस्टरला. त्यामध्ये तुमचं बिझनेस मॅथमॅटिक्स आहे, सॉरी बिझनेस स्टॅटिस्टिक आहे, त्यामध्ये बिझनेस मॅथमॅटिक्स जो आहे हा ॲड केलेला आहे, म्हणजे मॅथमॅटिक्स प्लस स्टॅटिस्टिक असा तो विषय आहे. आणि त्यासोबत कॉर्पोरेट अकाउंटिंग असे सेकंड इयरचे महत्त्वाचे 2 सब्जेक्ट आपण ह्या ॲप्लिकेशनमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर B.Com final इयरचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी जो मॅनेजमेंट अकाउंटिंग नावाचा सब्जेक्ट आहे तो पण आपण या ॲप्लिकेशनमध्ये टाकलेला आहे. तर B.Com first इयरपासून फायनल इयरपर्यंत रेग्युलर बॅचेस जे आहे CBCS आणि फायनल इयरचं CGCS या सर्वांचे जे कोर्स आहेत आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता कोर्सची फी किती आहे? तर 1000 रुपये फी आहे मित्रांनो फक्त. जेवढा खर्च आपण 3 महिन्यामध्ये जर विचार केला तर एखाद्या मित्राच्या पार्टीमध्ये किंवा कुठेतरी चौपाटीवरती जाऊन किंवा कुठेतरी एन्जॉय करायसाठी बसतो तेवढा हा खर्च 1000 रुपये. 3 महिन्याचं जर मॅनेजमेंट केलं 350 रुपये, 333 रुपये एका महिन्याचा खर्च आहे. आणि जर दिवसाचा खर्च केला तर 2-3 रुपयेमध्ये तुमचा खर्च या ठिकाणी याचा कव्हर होतो, 3-4 रुपये पर डेमध्ये एवढा खर्च कुठेही करतो आपण. त्यामुळं 1000 रुपयाचाच हा कोर्स आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने नक्की हा कोर्स घ्यावा ज्याला B.COMमध्ये अकाउंट या विषयामध्ये, स्टॅटिस्टिक विषयामध्ये चांगले मार्क्स घ्यायचे आहेत. बॅकलॉग राहिल्यापेक्षा 1000 रुपये गुंतवून तो विषय तुम्ही जर व्यवस्थित आत्तापासून केला तर तुमचा हा विषय चांगल्या पद्धतीने निघतो. त्यामुळं तुम्हाला परत या ठिकाणी विनंती करतो तुम्हाला सर्वांना की तुमच्याकडं वेळ आहे, वेळेचं सोनं करा आणि त्या वेळेनुसार आत्तापासून तयारी केली तर चांगल्या पद्धतीने तुमचा विषय निघू शकतो.
आता कोर्स कसा घ्यायचा हा, तर ॲप्लिकेशनमध्ये जायचं प्ले स्टोअरमध्ये आणि तिथून तुम्ही तो बाय करायचा. बाय केल्यानंतर तुम्हाला तिथून तुमच्या फोनपे, गुगल पे किंवा तुमचा डेबिट क्रेडिट कार्डनुसार तुम्ही तिथून पेमेंट करू शकता. तुम्हाला क्रेडिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तो कोर्स येऊन जातो. जर काही अडचण झाली तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे डिस्क्रिप्शनला, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. त्यासोबत ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करता येत नाही त्यांसाठी आपण खाली डिस्क्रिप्शन म्हणजे जिथं हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघताय त्याच्या खाली डिस्क्रिप्शन असते, त्या डिस्क्रिप्शनला आपण लिंक टाकतो, तिथून तुम्ही सुद्धा डाउनलोड करू शकता. एवढं होऊन जमत नसेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर संपर्क करा, मी पर्सनल तुम्हाला या ठिकाणी लिंक पाठवतो. एवढंच, असेच माझ्यासोबत राहा. पुन्हा तुम्हाला या ठिकाणी तुमचं धन्यवाद देतो की आपण एवढं प्रेम माझ्यावरती दाखवलात, एवढा रिस्पॉन्स विद्यार्थ्यांचा आहे चांगल्या प्रकारे. मागच्या वर्षी जवळपास 70 ॲडमिशन आपल्याकडे ऑनलाईन होत्या, यावेळेस 100पर्यंत गेल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे. प्रत्येक विद्यार्थी घ्या, तुमच्या मित्रांना पण सांगा, सर्वांना सांगा आणि काही त्रुटी असेल तर नक्की मला फोन करून कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.